होमरूल चळवळ. आयर्लंडच्या धर्तीवरती होमरूल चळवळीची स्थापना ही भारतामध्ये करण्यात आली होती. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सोळा रोजी बेळगाव बैठकीमध्ये याची स्थापना केली होती लोकमान्य टिळकांनी. त्याच्या शाखा होत्या महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रांत. याचा जे मुख्य उद्देश होता तो होता स्वराज्याची मागणी, भाषिक प्रांताची स्थापना. त्यानंतरची होमरूल चळवळ होती ती होती ॲनी बेझंट यांची, ज्याची स्थापना सप्टेंबर एकोणीसशे सोळा रोजी मद्रासमध्ये झाली होती, ज्याच्या शाखा संपूर्ण देशामध्ये होत्या. या व्यतिरिक्त खापर्डे यांनी अमरावतीमध्ये, आणे यांनी यवतमाळमध्ये आणि मुंजे यांनी नागपूरमध्ये याची स्थापना केली होती. याचा जो मुख्य उद्देश होता तो होता स्वशासन. एस सुब्रमण्यम अय्यर यांनी सर या पदवीचा त्याग या दरम्यान केलेला होता. याचा जो प्रचार होता तो कॉमनवेल आणि न्यू इंडिया या वृत्तपत्रातून होत होता. याचे जे